नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आशा सेविकांसाठी आनंदाची बातमी आहे. 10 लाख रुपये सानुग्रह anudan हे शासनाच्या मार्फत मिळणार आहे. या संदर्भातील नवीन GR प्रसिद्ध झालेला आहे. आता हे सानुग्रह anudan कशा पद्धतीने मिळणार आहे, कोणाला मिळणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवा, म्हणजे महत्त्वाच्या सरकारी योजनांची माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक यांना सानुग्रह anudan लागू करण्याबाबतचा हा 26 ऑगस्ट 2024चा शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्य संदर्भातील जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतात. राज्यातील आशा स्वयंसेविकांचा माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादींसाठी नियमित गृहभेटी देणे, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, जिल्हा उपरुग्णालय, जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करणे अशा प्रकारची कर्तव्ये बजवावी लागतात. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामांचे स्वरूप विचारात घेऊन आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू आल्यास त्यांना 10 लाख रुपये व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख रुपये इतके सानुग्रह anudan देण्याची बाब सरकारच्या विचारधानी आहे. याबाबतचा जो काही शासन निर्णय आहे तो आपण पाहूया. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास रुपये 10 लाख रुपये व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख रुपये इतके रकमेचे सानुग्रह anudan लागू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. यासाठी आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह anudan लागू करण्यासाठी प्रतिवर्षी 1.05 कोटी इतका आवर्ती निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती. या आपल्या आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.